आणि त्या जुन्या काळामध्ये आपण सगळे जुने माणसं जेवढे त्यांच्या लक्षात येईल, आपल्याला दिवाळीला कपडे शिवले जायचे, त्याच्यामध्ये कपडे मध्ये कपडे नव्हते. आता माणसं दोन दोन महिन्याला कपडे घेतात. आणि दिवाळीला कपडे आणि शाळेचा एक ड्रेस असायचा. तेव्हा शाळेचा ड्रेस, दिवाळीचे कपडे म्हणजे काय कुठं दुकानात घ्यायला जावं लागत नव्हतं. सोसायटीमध्ये मांजरपाट कापडं यायची पहा, आता फार जुन्या माणसांना लक्षात येईल. आणि ते कापडं तिथून घ्यायचे आणि मग ते तिथं शिवायचे, जुने म्हाताऱ्यांना आठवण. आणि मग ते शिवताना सुद्धा दिनेश दादा टेलर म्हणजे काय लय असं तंतोतंत मापन, इथंच बटन आणि तिथं हा टेलरला फक्त सांगायचं आमचे पोरं येतील, त्याचे कपडे शिवायचे आहेत, मापं घेऊन ठेवा. आणि मग पोरं पाठवून द्यायचे. मग पोरं पाठवले का पोरांनी जायचं आणि टेलर सांगायचं मी साका पाटलाचा पोरगा आहे, असं का, बरं तुला शिवायचं आहे का ड्रेस, बरं बरं मला तुला शिवायचे, बरं. मग त्या टेलरने असं पाहिजे त्याच्याकडं जाय, झालं माप. माप म्हणजे स्कॅनरच होतं. आणि मग असं माप झालं का त्याचे कपडे शिवून यायचे. मग त्याचे कपडे शिवून आले म्हणजे त्याचे जवळजवळ पहिलं जर पॅन्ट शिवली ना तर दहावीपर्यंत घोर नाही, दहावीपर्यंत घोर नाही. मग पॅन्ट म्हणजे अशी का तिला हुक नाही का काही नाही का चैन नाही, अशी घातली का गंगळीच्या गंगळी असं इकडून करदुरा घ्यायचा आणि त्याला अशी काडकी गुतायची, असा कॉक असा आवळायचा. जेवायला बसला का दोन तीन आट्या ढिल्ल्या करायच्या आणि जेवायला बसायचं. आणि पोटभर झालं तर अजून दोन तीन ढिल्ल्या करायच्या आणि थोडं कमी भेटलं तर अजून दोन तीन आवळायच्या. बाकी याच्यापेक्षा काय नव्हतं.